आपण पाहत आहात Maharashtra seven TV news.
अंजनगावसुर्जी येथे घरगुती सिलेंडरने घेतला पेट. अंजनगावसुर्जी शहरातील बुधवारा भागात सोमवारी दुपारी बाराच्या सुमारास घरगुती सिलेंडरला गळती होऊन घरात भीषण स्फोट झाला. यामध्ये चार लहान मुलांसह नऊ जण गंभीर जखमी झाले आहे. जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. बुधवारा येथील शिवा चिन्ना गौर व घरातील पुरुष मंडळी हे त्यांच्या व्यवसायासाठी बाहेर गेले होते. घरी सर्व महिला असताना नवीन सिलेंडरमधून गॅस गळती होत असल्याने सिलेंडरने अचानक पेट घेतला. त्यामुळे घरातील चार लहान मुलांसह पाच महिला गंभीर जखमी झाल्यात. यामध्ये भारती शिवा गौर वय पन्नास, गंगाबाई रामलला गौर वय सत्तर, उमा लखन गौर वय पन्नास, निकिता अक्षय गौर वय तीस, ममता संतोष गौर वय पस्तीस, हंसिका संतोष गौर वय बारा, हंसिका मनीष गौर वय नऊ, आयुष अक्षय गौर वय तीन, पियुष अक्षय गौर वय सहा वर्ष यांचा भरतीत समावेश आहे. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच परिसरातील नागरिकांनी गौर यांच्या घराकडे धाव घेऊन जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. डॉक्टर अमोल नालट, डॉक्टर तरुण पटेल व त्यांच्या चमूने जखमीवर प्राथमिक उपचार केले. वृत्त लिहिस्तोवर जखमी हे ग्रामीण रुग्णालयात येथे होते. जखमींपैकी निकिता अक्षय गौर ही जास्त प्रमाणात भाजल्याने तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली. Maharashtra seven T V news मुख्य संपादक Jaykumar Bite.
एक और बच्चा कहाँ है?